अवघड आहे, कारण की त्याचे बाहेरील आवरण टणक असते. पारंपरिक पद्धतीने फणस कापण्याकरता चुरा किंवा कोयत्याचा वापर केला जातो. त्यामुळे कदाचित फणस कापताना हाताला इजा होण्याची शक्यता असते. याच कारणामुळे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने फणस कापण्याकरता हस्तचलित फणस कापणी यंत्र विकसित केले आहे. या यंत्राद्वारे फणस कापण्याकरता प्रथम फणस मशीनच्या होल्डरमध्ये व्यवस्थित अडकवावा व हाताच्या सहाय्याने ब्लेड दाबून फणसाचे विशिष्ट अंतरावर काप करून घ्यावे. हाता आणि हाताला खोबरेल तेल लावून या कापांमधून गरे व बिया वेगळ्या कराव्यात. या हस्तचलित फणस कापणी यंत्राद्वारे दहा प्रति तास दहा फळे कापली जाऊ शकतात.